नमस्कार. आज लाईव्ह येण्यामागचं कारण आता रात्री साडेबारा वाजत आले आणि आता एवढं उशिरा मी ज्या प्रभाग क्रमांक अडतीस मध्ये निवडणूक लढवतोय त्या प्रभागाचा निकाल आत्ता झाला, आत्ता पार पडला. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना मला एक बाब जी एक कायदेशीर दृष्ट्या अडचणीची वाटली, तर मी माझ्या कार्यकर्त्यांना आता सांगितले की आपल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये शांततेच्या मार्गाने जो जे काय झालंय ते आम्ही निकाल तर स्वीकारलाय, ठीक आहे, परंतु हा निकाल स्वीकारत असताना ज्या काही गोष्टी माझ्या नजरेस आतमध्ये पडल्या, कारण मी सकाळपासून इकडे आहे, संपूर्ण निकाल प्रत्येक फेरी ज्या दहा फेऱ्या झाल्या त्या दहा फेऱ्या मी स्वतः आतमध्ये बसून आहे आणि या दहाच्या दहा फेऱ्यांमध्ये अगदी शेवटच्या फेरीपर्यंत ज्या ज्या ठिकाणी कुठं कुठं काय काय प्रॉब्लेम होते त्या ठिकाणी पोरं मला बोलवत होती, मी स्वतः तिकडे जात होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी करते, लाईट बंद होणार नाही का? हा बस. तर हे सगळं करत असताना मी एक कागद काल रात्री, म्हणजे मला वाटतं सगळ्याच संपूर्ण प्रेसनेच तो कागद काल जाहीर केला होता, तो म्हणजे हा कागद येतो, हा प्रभाग क्रमांक आता काय माहिती का याच्यामधून कितपत फायदा होईल काय होईल ह्या गोष्टी आता त्या तो विषय संपलेला आहे. परंतु ज्या काही गोष्टी इथं समोर आल्यात त्या गोष्टी तर मला वाटतं की नागरिकांसंग बोलणं गरजेचे आहे. आता अनेक ठिकाणी निकाल झाले, चुकीचे निकाल झाले म्हणतात असं लोक, काही ठिकाणी कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली, काय बंद पाडापाडी केली, बऱ्याच काही गोष्टी झाल्या. पण मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये मी स्वतः, म्हणजे अनेक लोक घरात बसून निकाल बघतात, परंतु मी जागेवरती असतो. मी पंधरा वर्ष झालं, ज्या ज्यावेळेस निवडणूक होती त्यावेळेस मी आतमध्ये असतो, ज्यावेळेस काउंटिंग चालू असतं त्यावेळेस मी आतमध्येच असतो आणि आज सुद्धा मी नेहमीप्रमाणे काउंटिंगला आतमध्ये होतो. माझ्यामध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारामध्ये अतिशय कमी अंतर राहिलं होतं. म्हणजे मला वाटतं की पाचव्या चौथ्या पाचव्या नाही नितीनला बोलव पुढं, चौथ्या पाचव्या फेरीला मला साधारण एक हजार मतांचं लीड होतं माझ्यावरती, एक हजार मतांचं. आणि पाचव्या सहाव्या फेरीला ज्या टायमाला मतदान चालू, मोजणी काउंटिंग चालू झालं त्या टायमाला हे एक हजार मतांचं लीड तुटून मी पुढे लीड दिलं.
कारण त्या टायमाला कात्रज संतोषनगर भाग जो माझा सच्चाई माता मंदिर परिसर आहे या परिसरातलं काउंटिंग चालू झालं होतं आणि त्या ठिकाणचं काउंटिंग चालू झालेलं असताना माझं मी मला जे काही हजार अकराशे मतांचे लीड होतं ते तुटलं आणि मी हजार अकराशे मतांचे लीड तोडून मी पाचशे मतांचे लीड दिलं. जवळजवळ पाचशे चौऱ्याऐंशीच्या आसपास मी लीड दिलं होतं. आणि त्याच्यानंतर ना जो काही पुढे प्रॉब्लेम झाला, आठव्या फेरीला माझ्याकडे फक्त ज्यावेळेस आठवी सातवी फेरी संपली त्या टायमाला माझ्यावरती फक्त चौऱ्याण्णव मतांचे लीड होतं, फक्त चौऱ्याण्णव मतांचं सातव्या फेरी अखेर. आणि सातव्या फेरी अखेर अचानकपणे एक नंबरच्या मशीनपाशी संपूर्ण मशीन बंद पडलं. एक नंबर एक नंबरच्या मशीनला मशीन बंद पडलं. मला तिकडे बोलवण्यात आलं. मला बोलून मला सांगितलं की साहेब हे मशीन बंद पडले, पोरांनी जागेवरती ऑब्जेक्शन घेतलं, आम्ही मशीन बदलू देणार नाही म्हणून. तर त्या संबंधित जे कोणी तिथं प्रांत होते, प्रांत ना काय नाव त्यांचं,
रांजणे.
रांजणे साहेब, ते रांजणे साहेब स्वतः खाली आले आणि त्यांनी मला रिक्वेस्ट केली की थोडं तुम्ही मशीन मधलं मशीनला प्रॉब्लेम झालाय तर आम्हाला सिम बदलू देत. तर आता या टेक्निकली विषयामध्ये मी मला जायचं नव्हतं म्हणून मी त्या ठिकाणी त्यांना म्हणलं ठीक आहे करा. त्याच्यामध्ये सुद्धा पोरांनी विषय केला की सिम जर दुसऱ्या मशीनमध्ये टाकलं होतं नंबर तोच आला असता, पण नंबर तो येत नव्हता, नंबर हा वेगळा आला होता. आणि त्याच राऊंडला म्हणजे ज्या राऊंडला मला फक्त चौऱ्याहत्तर मतांचे लीड राहिलं होतं त्याच राऊंडला मला सातशे चाळीस मतांचे लीड पडलं आठव्या राऊंडला. आणि नवव्या राऊंडला पुन्हा एकदा तिथं आम्ही काउंटिंग केलं, त्याच्यामध्ये मला परत ते वाढून एक हजार सत्तावन्न झालं टोटल लीड. आणि मग शेवटी परत माझं लीड बसलं आणि एक हजार अकरावरती ते लीड आलं. शेवटचा शेवटचा जो राऊंड झाला त्याच्यामध्ये मला मताधिक्य मिळालं आणि एक हजार अकरा मतांचं शेवटी लीड राहिलं. परंतु हे सगळं करत असताना माझा मॅडमच्या विषयावरती बारकाईने लक्ष होतं. आणि मी कालच्याला जो हा पेपर होता ना, हा पेपर हा पेपर माझ्या एकदम नजर होता, कारण बऱ्याच जणांनी मला हे फायनल अकाउंट टाकली होती, फायनल अमाऊंट टाकली, त्याच्यामध्ये किती झाली ही जी काय फायनल आहे ही फायनल होती ना एकोणऐंशी हजार आठशे सव्वीस असं हे मी कालच्याला पाहिलं होतं. मला हे स्वतः सहाय्यक आयुक्त मान्य बनगे मॅडम यांनी पाठवलेले हे पत्र आहे आणि हेच पत्र संपूर्ण पुणे शहरामध्ये प्रेस नोट म्हणून दिले गेले. आणि हे आता त्या मॅडम म्हणत होत्या की हे बदली होतं, असं कसं बदली होतं, कारण हे पत्र ऍड्रेस केले त्यांनी शहर निवडणूक अधिकारी तथा महापालिका आयुक्त पुणे महानगरपालिका, हे त्यांनी लीड केलेले आहे, त्यांना दिलेलं आहे. महापालिका आयुक्त हे मुख्य निवडणूक अधिकारी होते. अतिशय जबाबदारीने त्यांनी इकडे सही केली आणि सही करून त्यांनी आयुक्तांना हे पत्र दिलं. ही प्रेस कॉन प्रेस नोट दिली आहे आणि मला हे जे मिळालं हे रात्री उशिरा मला मिळालं. मी ज्यावेळेस भनगे मॅडमला म्हटलं की आज फायनल आलं का, किती किती मतदान झालं, काय झालं म्हणून, तर त्यांनी मला हे पाठवलं. याचीच आता ही प्रिंट आहे. मग माझा एक प्रश्न मॅडमला मी आता केला की एकोणऐंशी हजार आठशे सव्वीस हे तुम्ही म्हणले सकाळी साडेसात ते साडेपाच या कालावधीमध्ये प्रभाग क्रमांक अडोतीस मध्ये एकोणऐंशी हजार आठशे सव्वीस मतदान झालं. आणि ज्यावेळेस मॅडमनी फायनल डिजिट सांगितलं आता, म्हणजे जर तुम्ही कालच्याला जी प्रेस नोट केली ना एकोणऐंशी हजाराची, एकोणऐंशी हजार आठशे सव्वीस ची जर तुम्ही फायनल प्रे फायनल प्रेस नोट केलेली आहे, जी की तुम्ही जबाबदारीने पत्र मान्य आयुक्तांना दिलेलं आहे, आयुक्त हेच मुख्य होते त्याच्यामध्ये ना निवडणूक अधिकारी म्हणून इथं, यांना जर तुम्ही हे एकोणऐंशी हजार आठशे सव्वीसचं पत्र दिलं आणि ज्या टायमाला मॅडमनी शेवटचा आकडा, मी मी मुद्दामून एकदम मी नितीनला सांगितलं होतं की माझ्या लक्षात आलं की काहीतरी आकड्याचा घोळ होतोय, कारण त्यांनी अचानकपणे मला जे आकडा सांगितला होता तिथं, म्हणजे जो माईकवरती सांगितलं त्यांनी, हा हा माझ्या अचानक लक्षात आलं की अरे मॅडमनी काहीतरी चुकीचा आकडा घेतला आता, कारण त्यांच्या प्रेस नोटमध्ये त्यांनी जे लिहिलं होतं एकोणऐंशी हजार आठशे सव्वीस ही त्यांची प्रेस नोट होती जी मी काल वारंवार पाहिली होती. त्यामुळे माझ्या डोक्यामधील आकडा होता की एकोणऐंशी हजार समथिंग काहीतरी आहे, थोडं थांबा रे, एकोणऐंशी हजार आठशे सव्वीस असा काहीतरी आकडा आहे, एवढं मी काल मला वाचलं होतं अनेकदा. आणि अचानकपणे मॅडमने सांगितलं की फायनल आकडा अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस झाला. मी ते नितीनला लिहून गेले, आता काहीतरी यांनी वेगळं काहीतरी बोलले, हा आकडा जो सांगितला ना तो त्यांनी चुकीचा सांगितलं काहीतरी. जर कालच्याला प्रेस नोट एकोणऐंशी हजार आठशे सव्वीस झाली तर मग आज फायनल आकडा त्याच्यामध्ये सुद्धा अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस कसा काय येतो? एक हजार पस्तीस मतं ही याच्यामध्ये वाढलेली दिसतात. तर मी एक हजार अकरा मतांनी पराभूत झालोय. ही जर मतदान कमी कसं झालं? तुम्ही जी प्रेस नोट दिली आहे ती अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी हजार आठशे सव्वीस ची दिली आहे कालच्याला. समजा आम्ही असं समजू शकतो की संध्याकाळी साडेपाच नंतर मतदान वाढलं. आता तो नंतरचा टेक्निकली विषय आहे की सोळा टक्के कसं काय वाढलं, काय वाढलं, कारण शेवटच्या दोन तासामध्ये मतदान एकदम सोळा टक्क्यांनी वाढलं. एकदम सोळा टक्क्यांनी जर मतदान वाढलं तर तो नंतर टेक्निकली बाब आहे, काय केलं काय नाही केलं मला त्याच्यात जायचं नाही. परंतु जर तुम्ही एकोणऐंशी हजार आठशे सव्वीस हा आकडा काल फायनल कमिशनरांनी दिलाय, आयुक्तांना पत्र दिलंय, मग तो आत्ता तुम्ही बोलताना अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस कसं काय होतो? आणि तो त्यांनी लिखित स्वरूपात दिलाय मला.
हा, आणि त्याच्यामध्ये एक विषय अजून एक होतो, याच याच प्रभागामध्ये छत्तीस हा दे ना, खालचा कागद, खालचा कागद. आता याच प्रभागामध्ये जिथं आमचा निकाल होता त्या ठिकाणी तीन प्रभागांचे निकाल होते. तर तीन प्रभागांच्या निकालामध्ये प्रभाग क्रमांक छत्तीस फायनल सांगा मला त्यातला आकडा, प्रभाग क्रमांक छत्तीस किती झाला, प्रभाग क्रमांक छत्तीस याच्यामध्ये त्यांनी जो कालच्याला प्रेस केली होती, ही तीन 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 प्रभागांची प्रेस आहे, परत एकदा सांगतो, तीन प्रभागांची प्रेस आहे, छत्तीस, सदतीस आणि अडोतीस. या प्रभाग क्रमांक छत्तीस मध्ये जर त्यांनी आकडेवारी दिली आहे एकूण चव्वेचाळीस हजार दोनशे चौसष्ट, किती चव्वेचाळीस हजार दोनशे चौसष्ट ही आकडेवारी त्यांनी दिलेली आहे. आणि या ठिकाणी याच प्रभाग क्रमांक छत्तीस मध्ये चव्वेचाळीस हजार तीनशे चव्वेचाळीस, अरे प्रेसला तुम्ही देता चव्वेचाळीस हजार दोनशे चौसष्ट आणि इथं वाढवून आकडा येतो चव्वेचाळीस हजार तीनशे चव्वेचाळीस. बरं, तो काय शंभर पन्नास मतांचा फरक आहे. बरं, त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक सदोतीस, प्रभाग क्रमांक सदोतीस मध्ये सदोतीस हजार चारशे सत्तावीस, सदोतीस हजार चारशे सत्तावीस हा आकडा त्यांनी फायनल दिलाय प्रेस नोटला. आणि या ठिकाणी सदोतीस हजार पाचशे आठ हा आकडा आलाय त्यांचा आता. म्हणजे हा शंभर दीडशेचा फरक आहे सदोतीस, छत्तीस आणि सदोतीस मध्ये. पण माझ्या प्रभागामध्ये हा एक हजार पस्तीस मतांचा फरक कसा काय झाला, कमी झाला. म्हणजे इथं मतदान वाढलंय, या दोन ठिकाणी मतदान वाढलंय दीडशे दोनशेनी, पण माझ्या इथं मतदान एक हजार पस्तीस मतांनी कमी झालंय. की आम्हाला गणितच कळालं नाही की मतदान कमी कसं काय होतं. कारण साडेपाच नंतर न जर तुम्ही सांगितलं साडेपाच पर्यंतची आकडेवारी आहे, ही आकडेवारी जर साडेपाच पर्यंतची असेल तर ती नंतर न वाढली पाहिजे ना, पण ती वाढणार न न वाढता ती तुम्ही अशा प्रकारे त्याची प्रेस नोट केली. आणि प्रेस नोट केल्यानंतर न सुद्धा दाखव, इथे एक प्रॉब्लेम दुसरा असा झाला, खालचे हा आता याच्यामध्ये ज्या वेळेस सातवा आकडा सातवा सात नंबरचा राऊंड चालू होता, आठवा राऊंड चालू झाला, आठवा राऊंड चालू झाला त्या टायमाला मला फक्त चौऱ्याण्णव मतांचं लीड राहिलं होतं, फक्त चौऱ्याण्णव मतांचं. अजून नववा आणि दहावा हे दोन राऊंड, आठवा नववा दहावा तीन राऊंड शिल्लक राहिले होते. म्हणजे सातव्या राऊंड पर्यंत मला फक्त चौऱ्याण्णव मतांचे लीड राहिलेलं होतं.
आणि हे त्यांची आकडेवारी आहे, ही माझी नाहीये. ही चौऱ्याण्णव मतांची आकडेवारी ही निवडणूक आयोगाची आहे, ज्या तिथं आरो मॅडम होत्या त्यांची आहे की मला फक्त चौऱ्याण्णव मतं कमी पडली होती सातव्या आठवीला ज्या मला तिथं मला त्यांनी त्या प्रांतांनी बोलवलं की हे प्रॉब्लेम झालाय, इथं मशीन बंद पडली आहे, त्यामुळं तुम्हाला ह्याला दुसऱ्याच सिम टाकावं लागेल. आणि बरोबर त्याच राऊंडला तो राऊंड संपूर्ण थांबवण्यात आला होता, एक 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 नंबरच्याच इथं गोळ झाला होता म्हणून. तर त्याच्यानंतर ना बरोबर मला त्या राऊंडला आठव्या राऊंडला मला सातशे चाळीस मतांचं लीड पडलं. एवढे एवढं लीड मला अख्ख्या ह्याच्यात कुठंच पडलं नव्हतं. सातशे चाळीस मतांचं लीड मला एका राऊंडमध्ये कुठंच पडलं नव्हतं. हे पहिल्यांदाच मला राऊंड आठव्या नंबरच्या राऊंडमध्ये मला सातशे चाळीस मतांचं लीड पडलं. त्याच्यानंतर ते लीड दुसऱ्या राऊंडला पण अजून वाढलं, साडेतीनशे मतांनी ते लीड वाढलं, तर ते एक हजार सत्तावन्न झालं नऊ नऊ राऊंड पर्यंत. आणि दहाव्या राऊंडला जेव्हा जो फायनल राऊंड होता त्या फायनल राऊंडमध्ये मी पुन्हा एकदा जवळजवळ पन्नास ते साठ मतांनी ना
पंचवीस नाही पंचेचाळीस मत.
पंचवीस ते तीस पंचेचाळीस मत सॉरी पंचेचाळीस मतांनी मी आघाडीवरती परत आघाडीवरती गेलो. सांगायचं हे एवढंच आहे की अशा प्रकारे जर निवडणूक होणार असतील ना तर मग चांगले लोक राजकारणात राहणार नाहीत. आज या ठिकाणी जर आपण पाहिलं, मला वाटते हा जो मी काही संशय व्यक्त करतोय हा सगळ्याच उमेदवारांनी घेतला पाहिजे, कारण मला वाटते सगळेजण आपले हारलो हारलो पडलो पडलो म्हणून निघून गेले होते बाहेर. लीड पण तशाच प्रकारचं होतं प्रत्येकाला, पण माझं तसं नव्हतं. माझा माझ्या जनतेवरती पूर्णपणे विश्वास होता. मला माहिती होतं की मी मशीन सुद्धा हरवू शकतो, परंतु शेवटी मशीननीच घात केला आणि शेवटच्या आठव्या नवव्या दहाव्या या राऊंडमधल्या मशीन बंद पडल्या आणि दोन मशीन त्याच्यामध्ये एक एक नंबरच्या ह्याच्यावरती आणि एक चार नंबरच्या ह्याच्यावरती ज्या दोन मशीन होत्या त्या दोन मशीन बंद पडल्या. आणि डायरेक्टली या मशीन बंद पडल्यानंतर त्या मशीनमधलं सिम काढून दुसऱ्या मशीनमध्ये टाकलं आणि त्या मशीन चालू केल्या, त्यामुळे हा सगळा घोळ झालाय. माझा फक्त निवडणूक आयोगाला आणि आयुक्तांना असेल किंवा समथिंग अजून जे कोणी असतील त्या सगळ्यांनाच माझा प्रश्न आहे की सगळ्या उमेदवारांनी ह्या गोष्टीकडे नीट पाहिलं पाहिजे, कारण एखाद्याचं आयुष्य पाच वर्षांनी मागे जातं, बाकी काही नाही. कारण एक तर पहिली चार वर्ष बिना निवडणुकीची काढली होती तरी सुद्धा काम करत होतो आम्ही, आणि आज जे काही झालं, ज्या गोष्टी झाल्या त्या आम्ही स्वीकारल्या. असं सुद्धा काही कुणाच्या चुका झाल्या असतील, गाववाल्यांच्या चुका झाल्या असतील, त्याच्यामधून दोन तीन उमेदवार एका ठिकाणचे आले, पन्नास हजार मतं तिघांमध्ये विभागली गेली, म्हणून या सगळ्या गोष्टी. पण ही जी काय आकडेवारी आहे ना, ती आकडेवारी घातक की एक हजार पस्तीस मतं माझी कमी होतात एका राऊंडमध्ये, सगळ्या राऊंडमध्ये मिळून एक हजार पस्तीस मतं कालच्या प्रेस नोटमध्ये कमी होतात आणि एक हजार अकरा मतांनी बरोबर माझा पराभव होतो. हे कुठेतरी मनाला चटका लावणारा विषय, म्हणून म्हटलं की मी आतापर्यंत सगळ्या गोष्टी तुमच्या संग शेअर करत आलो, या पण गोष्टी शेअर केल्या पाहिजे. आता याच्यामध्ये मला जो काही कायदेशीर बाबी ज्या करायच्या ते मी आता इथून पुढे एखादा कायदेशीर सल्लागार घेऊन त्याच्यामध्ये जे काही मला करायचं असेल निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये, आयुक्तांच्या विरोधामध्ये, मी ते करेल.
परंतु माझी सगळ्याच कार्यकर्त्यांना एक हात जोडून विनंती आहे, कृपया कुणी इतर ठिकाणी ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टी कुणी करू नये, कुणी त्या भानगडीत पडू नये. जे जिंकले ते जिंकले, आपण पराभव हा ईव्हीएमनी केलेला आहे, आपला पराभव असा होऊ शकत नाही. कारण एक हजार अकरा मतं आणि एक हजार पस्तीस मतं हे हे जे काही प्रॉब्लेम आहे ना, हा एक हजार पस्तीस मतं मला बरोबर माझी कमी होतात सगळ्या मशीनमधली आणि एक हजार अकरा मतांनी माझा पराभव होतो. आणि शेवटी या सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये चालत असतात, पण ठीक आहे, आपण जे काही आपली कायदेशीर लढाई असेल ते आपण पुढं लढूयात. पण मला जो काही मला विश्वास इथे मिळाला ना की आज वीस हजार एकवीस हजार मतं मला पडली, जोक नाहीये की सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये एकवीस एकवीस हजार मतं, मला मागच्या टर्मला साडेबारा तेरा हजार मतं होती आणि आता मला या ठिकाणी एकवीस हजार लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आहे. तेव्हा एकवीस हजार मतं ही काय एकवीस हजार लोकांचे आशीर्वाद हे काय कमी नाही आहे. आणि हा दुसरा एक विषय राहतो त्यामध्ये, बरोबर. आता एक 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 टेक्निकली बाब अजून आहे बघा की आम्ही तू कुठे लिहिलं रे? आम्ही
आम्ही
कुठलं
नाही का चार पाच आकडे त्यांनी लिहून घेतले होते,
इथे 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 इथे
ते तू लिहून घेतलेलं ते हे नाही
त्याच्याकडे त्याच्याकडे
किती जाहीर केलं होतं ते
अठ्ठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस
कुठलं
मध्ये केलं होतं आणि पंच्याहत्तर हजार
नाही रे बाबा, ते नाही का शेवटी शेवटी पंच्याहत्तर हजार ते कुठे लिहिले ते
आकाश आकाश दोन मिनिटं.
ह्याच्यात आहे का? हे बघ, ह्याच्यात आहे का?
नाही नाही माझ्याकडे
त्याच्याकडे ते त्यांनी आकडा. याच्यामध्ये बघा आपल्याला एक एक सांगितलं जातं सगळ्यांना, कदाचित प्रत्येक जण एकवीस वीस एकोणीस वीस लाख लोकांनी मतदान करायला गेले होते आणि प्रत्येकाला सांगितलं जात होतं की तुम्ही पाचही बटणं दाबल्याशिवाय तुमचं मतदान पूर्ण होणार नाही, बरोबर. जर तुम्ही असं म्हटलं होतं ना, प्रत्येक निवडणूक अधिकारी आपल्या मतदान करायला गेलेल्या माणसाला सांगायचा की तुम्ही पाच बटन दाबल्याशिवाय तुमचं मतदान पूर्ण होणार नाही. मग तुम्ही जर पाच बटन दाबल्यानंतर मतदान पूर्ण होणार नाही, मॅडमने आत्ताचा आकडा किती सांगितला होता? अठ्ठ्याहत्तर हजार.
सातशे एकोणीस.
हा, पहिल्यांदा सांगितलं एकोणीस हजार आठशे सव्वीस आणि नंतर सांगितलं अठ्ठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस, म्हणजे एक हजार पस्तीस मतं तिकडे कमी केली. म्हणजे जर तुम्ही म्हणत होता ना की पाच बटन दाबल्याशिवाय तुमचं मतदान काउंट केलं जाणार नाही, याचा अर्थ सगळीकडंच सगळीकडंच म्हणजे ह्या प्रभागातल्या पाचही गटामध्ये अ ब क ड ई या ठिकाणी सगळीकडे अठ्ठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस मतदान होणं गरजेचं होतं, बरोबर ना? कारण पाच बटन दाबल्याशिवाय तुमचं मतदान पूर्ण होत नाही असे अधिकारी म्हणत होते. याच्यामध्ये मला कोणीतरी समजून सांगितलं पाहिजे ना बाबा की मग असं कसं काय झालं. ब मध्ये जर इथं अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस मतदान झालं, सातशे एकोणीस मतदान झालं होतं, तर ब मध्ये सुद्धा ती आकडेवारी तेवढीच यायला पाहिजे होती अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीसशे, तर ब मध्ये आली पंच्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस, क मध्ये आली पंच्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस, ड मध्ये आली पंच्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस आणि बरोबर ई मध्ये ती अठ्याहत्तर हजार दोनशे एकोण अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस कशी काय आली? तीन तीन हजाराचा डिफरन्स पडलाय. आणि हे स्वतः मॅडमनी त्यांनी असेल ना, त्यांनी रेकॉर्डिंग असेल, त्यांचा कॅमेरे होते तिथं सगळे, कारण आम्ही सगळे लिहून घेत होतो शेवटचं, कारण मला माहिती होतं, मी अनुभव घेतलेला होता मागं की शेवटच्या ज्या फेऱ्या असतात ना त्या फेऱ्यांमध्येच नेमका प्रॉब्लेम होतो. कारण मी अगदी सुरुवातीपासून मी लीडमध्ये होतो. मग आठव्या नवव्या दहाव्या इथं ज्यावेळेस वाटलं की आता काहीतरी पुढे होऊ शकतं, मग त्याच्यानंतर मशीन बंद पडल्या. परंतु मागच्या बाजूला ही लोक गेलीच नाहीत, एवढं खोलात कोण जात नाही. मी गेलो. पंच्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस, पंच्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस, पंच्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस, बी सी डी या तिन्हींना एवढंच मतदान होतं आणि फक्त ई मध्ये अठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस कसं काय होतं? का आमचे बटणे जास्त दाबत होते का? दोन दोन वेळा दाबली का? या मतदारसंघामध्ये या प्रभाग क्रमांक अडोतीस मध्ये सहा हजार दुबार मतदान आहे, बारा हजार बारा हजार दुबार मतदान होतं, बारा हजार.
बारा हजार सहा हजार जास्त लोक
मग तुम्ही काय केलं होतं त्याच्यामध्ये की तुम्ही प्रत्येकाकडनं एक हे लिहून घेत होता, प्रतिज्ञापत्र, हमीपत्र, एक जो दुबार माणूस यायचा त्याच्याकडनं हमीपत्र, आम्ही ते मागितलं, आम्हाला ते पण दाखवलं नाही तुम्ही.
तरी
किती लोकांचं दुबार मतदान झालंय? जर बारा हजार लोकांचं दुबार मतदान होतं याचा अर्थ सहा हजार लोक एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये लागलेली होती. मग त्या माणसांचं जे तुम्ही हमीपत्र घेतलं होतं ते हमीपत्र म्हणजे सहा हजार लोकांचं हमीपत्र घ्यायला पाहिजे. आणि अगदी बालिशपणाचं उत्तर मॅडमनी त्या ठिकाणी, ज्या काय आरो मॅडम होत्या, त्यांचा अभ्यास किती मला माहित नाही, कारण बाजूला जे काही प्रांत बसलेले होते रांजणे साहेब, हे रांजणे साहेब तहसीलदार सगळं प्रॉम्प्टिंग करत होते, हेच सगळं सांगत होते मॅडमला. आणि एकंदर त्या गोष्टी सगळ्या आम्ही आमच्या नजरेत टिपत होतो. त्यामुळं मॅडमनी आम्हाला सांगितलं की आम्ही फोन करून माहिती घेतली, म्हणजे याचा अर्थ तुम्ही चुकीचं दिलं होतं ना कमिशनरांना. आणि हे जे दिले ना मला, हे स्वतः सहाय्यक उपायुक्तांनी दिलेले आहेत, बनगे मॅडम यांनी दिलेले आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर निवडणुका होणार असतील, एखाद्याच्या पाच पाच वर्ष आयुष्य असं मागे जाणार असेल तर न बोललेलंच बरं ह्या विषयावरती. परंतु मी कायदेशीर जी लढाई आहे याच्यामध्ये मी अगदी एखाद्या चांगल्या कायदेशीर वकिलांना या बाबतीमध्ये बोलून मी याचा माझा जो लढा आहे तो चालू ठेवेल. निर्णय काय होईल तो माहीत नाही, परंतु हे मात्र नक्की आहे की इथं काहीतरी झालंय. मी ईव्हीएमचा घोटाळा म्हणणार नाही, परंतु जो प्रॉब्लेम झाला, कमी मतदान कसं झालं, जे सक रात्री एक दाखवलं एक हजार अकरा एक हजार पस्तीस मतं तुम्ही कमी दाखवताय आणि एक हजार अकरा मतांनी माझा पराभव होतो.
हा कसा काय हे गणित मला कळलं नाही. शिवाय माझ्या जर ई मध्ये अठ्ठ्याहत्तर हजार सातशे एकोणीस मोजले जातात तर बी मध्ये, सी मध्ये, डी मध्ये तेवढे तिथं सुद्धा तेवढंच मोजलं जायला पाहिजे होतं, कारण तुम्हीच कंपल्शन केलं होतं पाच मतदान केल्याशिवाय मतदान पूर्ण होणार नाही. मग सगळीकडे एकच आकडा का नाही आला? एवढंच या ठिकाणी आज सांगतो. खूप उशीर झालाय. तुम्ही सर्वांनी जो काही मला सहकार्य केलं, माझ्या पाठीशी राहिलात, मला या मतदारसंघामधील सुद्धा लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यांना मी एक विनंती करतो, कुणीही मनाला वाईट वाटून घेऊ नका, मनाला लावून घेऊ नका. जे झालंय ते आता स्वीकारायचं, पुढची जी लढाई आहे ती आपण लढूयात. बाकी काळजी करू नका. वसंत मोरेला कुठले नगरसेवक पद असण्याची गरज नाहीये. वसंत मोरे हा चार वर्ष नगरसेवक पद नव्हतं तरी सुद्धा तुमच्यासाठी उभा होता. भविष्यात सुद्धा काही असू द्या, कुणी असू द्या, कुणाची माय व्यालेली नाहीये की तो आपल्यापर्यंत येईल. जर आलंच काय तसं तर आपण त्याला त्या पद्धतीने तोंड देऊ. आत्ता म्हणून मी कुणालाही सांगितलं, कुणी काही करायचं जे शहरामध्ये झाले ते आपल्याला नको आहे, आपल्याला त्या भानगडीत पडायचं नाही. आपल्याला कायदेशीर ज्या गोष्टी करता येतील त्या शंभर टक्के आपण कायदेशीर गोष्टी करू. एवढे त्या ठिकाणी सांगतो, थांबतो. धन्यवाद.